तीन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अनेक लोकांशी आम्ही बोललो त्यांना दर्शन या तीन दिवसाच्या कार्यक्रमात घेतल्याच्या प्रतिक्रिया त्यांनी त्यांनी दिल्या तुम्ही काय सांगा बघा पूर्ण वातावरण जे आहे ते राममय या ठिकाणी झालेलं आहे सगळे लोक जे आहेत हे रामाच्या भक्तीमध्ये जे आहेत ते तल्लीन झालेले आहेत हे कल्याण काय महाराष्ट्र काय पूर्ण देश आणि देशाच्या बाहेर देखील लोक जे आहेत ते आजच्या दिवशी सकाळी जे दृश्य आपण पाहिलं ते विलोभनीय दृश्य जे आहे हे प्रभू श्रीरामांचं आगमन जे आहे पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये एका भव्य दिव्य मंदिरामध्ये झालं ते दृश्य पाहिल्यानंतर मला वाटतं की सगळे लोक जे आहेत एका वेगळ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये जी के अनेक वर्ष ज्याचे स्वप्न लोकांनी पाहिलं ते स्वप्नपूर्ती जी आहे ती आज त्या ठिकाणी होताना आम्ही पाहिली आणि बाळासाहेबांचं सा देखील स्वप्न होतं की अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिर झालं पाहिजे ते स्वप्नपूर्तीचं काम जे आहे त्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं मला वाटतं माझ्या पिढीला माझ्या पुढच्या पिढीला जे आहे आजच्या पिढीला प्रभू श्रीरामांचं दर्शन जे आहे मन... आ... ते आता छोट्याशा झोपड्यामध्ये घ्यायला लागणार नाही एका मोठ्या मंदिरामध्ये जे आहे हे त्या ठिकाणी मन दर्शन जे आहे ते घेता येणार आहे खरंच आपण सगळे लोकं खूप भाग्यशाली आहोत की आपण जे पाचशे वर्षापासून लोक वाट पाहत होते ते पाहण्याची संधी जी आहे आणि ते स्वप्न जे आहे हे पूर्ण झालं हे आपलं खूप मोठं भाग्य आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा